धनुष्यबाण हा आमचा चोरलेला धनुष्यबाण आहे, त्यांच्याही लक्षात आलेलं आहे, ते त्यांचं नाहीच आहे. shivsena ही आमचीच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे, त्यांची नाही आहे. आणि लोक एवढी हुशार आहेत की लोकांना कळतंय. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह आहे ते लोकांच्या डोक्यात आहे. त्यामुळे काही आम्हाला तसं वाटत नाही की लोक धनुष्यबाण कन्फ्युजिंग होऊन देतील.
माझं वय झालेलं आता 58 वर्ष आणि राजकारण बघता बघता आम्ही खूप कंटाळलो आहे. लोकांच्या नेतेगिरींच्या डावपेचाला आम्ही कंटाळलेलो आहे. कारण लोक कुठून कुठं जातील आणि कोणाच्या पक्षामध्ये जातील हे सांगू शकत नाही. कारण आता publicला पण असं घडतं आहे की बाबा आम्हाला election आलं की नेत्यांच्या मागे फिरायचं आहे, फक्त फिरण्यापुरतंच आम्ही राहिलेलो आहे.
त्यांना आता येत्या 20 मेला आणि ज्या वेळेला 4 जूनला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा त्यांना ते कळेल, त्यांच्या बुडाखालची जी खुर्ची आहे ती बरोबर निघून जाईल आणि त्यावेळेला आमचं मशालच येईल, ही मी आता ग्वाही देते.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून आपण दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या स्पॉटला, वेगवेगळ्या नाक्यावरून, चौकातून आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोण होणार आपला खासदार, हे सदर आपण चालू केलेलं आहे. चला तर मग, काय नाव आपलं?
उदय.
कुठे राहता सर आपण?
सात रस्ता.
साहेब, लोकसभा निवडणुकांचा सदर चालू केलेला आहे आपण, त्याचं आपण publicची ओपिनियन घेतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. काय वाटतं तुम्हाला आता ह्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला मतदान आहे, ह्या दक्षिण मुंबईसाठी आपले उमेदवार कोण माहिती आहेत आपल्याला?
आमच्या
उमेदवार जे आता निवडणुकीला उभे राहिलेत लोकसभेत,
आपल्या हे जाधव काय यामिनी जाधव.
यामिनी, आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार
त्याच्या प्रतिस्पर्धी आपला आता आठ हा अरविंद सावंत आपला.
काय वाटतं कोणाचा पारडं जड आहे?
अरविंद सावंतचे.
अरविंद सावंत निवडून येतील असं तुम्हाला वाटतं? काय असं त्यांनी काम केलं की ते निवडून येतील तुम्हाला वाटतं?
पहिल्यापासून आमच्या इथे मला अरविंद सावंतचा जास्ती आहे ना एकदम इथे हा पे.
चाचा कहाँ पे रहते हो? नाम बोलो चाचा.
सीताराम गुप्ता।
कहाँ पे रहते हो?
इधर ही सात रस्ता सर्कल पे।
अभी लोकसभा चुनाव है, आपको पता है 20 तारीख को election है. क्या लगता है आपको ये चुनाव मोदी के साइड में होगा?
मोदी मोदी.
कौन है अपने उम्मीदवार?
हम सब हैं।
अपने ये विभाग के उम्मीदवार कौन है, कुछ पता है आपको?
है कोई पता नहीं, लेकिन मोदी आने वाले समझ। हाँ, कमल को ही सब लोग देंगे।
नाव काय आपलं?
मुकेश सोलंकी.
किधर रहते हो मुकेश भाई?
मी बॉम्बे सेंट्रल राहतो.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला आता 20 तारखेला election आहेत लोकसभेचं, कोण आहेत उमेदवार आपले माहिती आहे आपल्याला?
आहे ना, एक आहे यशवनी जाधव आणि यामिनी यशवंत जाधव आणि अरविंद सावंत.
काय वाटतं ही लढत shivsena वर्सेस shivsena कसं वाटतंय?
आता काय सांगू आता.
कोणाचं वजन जास्त वाटतंय?
यामिनी यशवंत जाधव.
त्यांचं वजन जास्त वाटतंय, त्या निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
Yes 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 yes.
नाव काय आपलं?
माझं नाव आहे राजेंद्र वसंत चन्ने.
20 तारखेला आता निवडणूक आहेत. दक्षिण मुंबईचा आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, या मतदारसंघातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. कुठे राहता आपण?
मी राहायला या सात रस्ता सर्कलमध्येच आहे आणि माझं वय झालेलं आता 58 वर्ष. आणि राजकारण बघता बघता आम्ही खूप कंटाळलो आहे. लोकांच्या नेतेगिरींच्या डावपेचाला आम्ही कंटाळलेलो आहे. कारण लोक कुठून कुठं जातील आणि कोणाच्या पक्षामध्ये जातील हे सांगू शकत नाही. कारण आता publicला पण असं घडतं आहे की बाबा आम्हाला election आलं की नेत्यांच्या मागे फिरायचं आहे, फक्त फिरण्यापुरतंच आम्ही राहिलेलो आहे. झेंडे घ्यायचे आणि फक्त फिरायचं आणि नेते लोकांनी आपली कामं करायची, हे असे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, कामं करून घ्यायची, लोकांना अडचण निर्माण करायची. हे बघा इथं समोर आता हे कॉन्ट्रॅक्ट कमीत कमी आज किती दिवस चाललेलं आहे. हा कॉन्ट्रॅक्टरची माणसंच कमीत कमी नसतात इथे काम करायला. हा publicला जायला यायला रस्ता किती प्रॉब्लेम करतो, तिथे ॲक्सिडेंट होतात, ह्याच्यावर कोणाचंच लक्ष नाही आहे. आणि नेता तर आता समजा हे आहे, आचारसंहिता असल्यामुळे नेता कोणी येत नाही, पण निदान कमीत कमी जे गव्हर्नमेंटचे ऑफिसर आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे. इथे कोणच लक्ष द्यायला तयार नाही इथे. आणि माणसांना किती त्रास होतो याबद्दल, इतका त्रास होतो आज बायकांना, लेडीजला, लहान मुलांना याय जायला रस्ता नाही आहे. बघा ट्रॅफिकवाले तरी किती कंट्रोल करणार, लोक ऐकत नाही आहे.
आता तुम्ही सांगा, आता आपल्या या मतदारसंघातून उमेदवार कोण माहिती आहेत आपल्याला?
आम्हाला उमेदवार दोन्ही माहीत आहेत, एक यामिनी जाधव आहेत शिंदे गटातून आणि एक शिवसेनेतर्फे अरविंद सावंत आहेत.
कोणाचं पारडं जड वाटतं?
असं पारडं सांगू शकत नाही, कारण लोकांची मतं पण विचलित झालेली आहेत, त्यामुळे पारडं कोणाचंही सांगूच शकत नाही. कधी कोणाच्या डोक्यात काय घुसेल, हा नेता किती चांगला आहे आणि तो नेता किती चांगला आहे ह्याचा विचार करूनच public शेवटी मतदान करतं. आणि आपल्यातली लोकं तर सहसा आता त्या मतदानाला कंटाळलेली आहेत, कारण का लोकांचं लक्ष इतकी कंटाळलेली लोकं की जगण्यासाठी माणसांना रस्ता राहिलेला नाही. आता या नेत्यांच्या मागे फिरायचं आणि फक्त त्यांचीच डाळ शिजवायची असं राहिलेलं आहे. कोणाचंच लक्ष नाही नेत्यांचं इथे. मग कोणाच्या मनावर दडपण नाही आहे किंवा काय नाही, पण माणूस विचार करणार ना, वोटिंग कोणाला द्यायचं.
आता shivsena वर्सेस shivsena अशी लढाई चालू आहे.
हां, आता प्रत्येक पक्ष बघा, दोन्ही पक्षामध्ये राष्ट्रवादी पण आहेत, रिपब्लिकन पार्टी पण आहेत, ह्या सगळ्या मिक्स आहेत. तो माणूस स्वतः विचार करतो की ही वोटिंग द्यायची कोणाला, कारण शेवटी पूर्वीपासून लोक शिवसेनेला मतदान करणारी लोक आता ते शिंदे गटाकडे धनुष्य गेलं आहे. आता तुम्ही shivsena कुठली हे लोकांना मुळात कळतच नाही. आता मग वोटिंग कोणाला करायची हे तर माणूस बुचकाळ्यातच पडणार आहे.
सुभाष देसाई.
कुठे राहता देसाई साहेब?
मी इथं डिला रोड.
निवडणूक 20 तारखेला आहे लोकसभेची, ह्या दक्षिण मुंबईची. उमेदवार कोण आहेत माहिती आहेत तुम्हाला?
हो, माहिती आहे.
काय वाटतं, कुठला उमेदवार तगडा वाटतो तुम्हाला दोघांपैकी?
सध्याचं तर भाजपचंच राजकारण चालू आहे, भाजपच येऊ शकते सध्याच्या वातावरणामध्ये.
नाही, पण आता इकडे या ठिकाणी उमेदवार यामिनी यशवंत जाधव हे shivsena धनुष्यबाण आणि अरविंद सावंत आहेत मशाल उद्धव ठाकरे गटाचे. काय वाटतं, दोघांच्यात मोठी लढत होणार आहे? भाजपला मिळाली नाही उमेदवारी या ठिकाणी.
नाही मिळाली. शक्यता करून यामिनी यादवच यावी.
हां,
त्यांचा इकडे जास्त प्रभाव आहे का?
बरोबर आहे.
कुठून कुठे प्रभाव आहे त्यांचा?
त्यांचा मला वाटतं इकडं कुलाबापासून ते शिवडी या साईडला.
ताई, काय नाव आपलं?
माझं प्रियांका प्रदीप टेमकर, मी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची प्रभाग 207ची महिला शाखा प्रमुख आहे.
कुठे राहता ताई आपण?
मी सात रस्ता विभागात भगवामन सोसायटीत राहते.
कशा वाटतात निवडणुकींचा काय जोर वाटतोय?
आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला वाटतं की आता लोकांनी विचारच केलेला आहे की लोकशाही संपत आलेली आहे आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मी असं कोणाबद्दल सांगत नाही, हे लोकं सुज्ञ मतदार सगळं आहेत, त्यांना माहीत आहे की लोकशाही आणि संविधानाचा गळा घोटला जात आहे, महागाई वाढलेली आहे, अच्छे दिन अच्छे दिन म्हणता म्हणता अच्छे दिन 10 वर्षात कधीच आलेले नाहीत. त्यामुळे लोकांकडून आम्हाला असा प्रतिसाद आहे की महाआघाडीचे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि त्यांनाच आम्ही प्रतिसाद देणार आणि महाआघाडीला विजयी करून देणार.
नाही पण ताई, एक मोठं कन्फ्युजन आहे की परंपरागत लोकांना धनुष्यबाणावरती बटन दाबायची सवय झालेली आहे. आता धनुष्यबाण आणि मशाल त्याच्यामध्ये लोक गोंधळून जे ठाकरेंना मानणारे आहेत ते चुकून जर धनुष्यबाणावर जर बटन दाबत गेले तर ते नुकसान नाही होणार का उबाठा गटाचं?
अजिबात उबाठा गटाचा नुकसान होणार नाही, कारण प्रत्येक जो सुज्ञ मतदार आहे तो चांगला विचार करून आहे आणि आम्ही प्रत्येक मतदाराजवळ जातो, मतदाराचे आम्ही त्यांचे अभिप्राय घेतो आणि त्यांना आम्ही असं नाही म्हणत की आम्ही उबाठा गटाचे आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गटाचे, तुमचं मत काय असं विचारते, पण स्वतःहून लोक आमच्याजवळ येतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला आमचं संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची, देशातील महागाई आहे ती आम्हाला कमी करायची आहे. तर आम्हाला कोविड काळामध्ये आमचे मुख्यमंत्री उद्धव साहेब त्यांनी जे जे काही उद्धव साहेबांनी आमच्यासाठी जे काही केलेलं आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून बऱ्याच काही गोष्टींनी आम्हाला ऑक्सिजन वगैरे याचा पुरवठा केला नाही, पण उद्धव साहेबांनी maharashtraला अतिशय चांगल्या प्रमाणात कोविडची एक चांगली लोकांना सुविधा देऊन आज maharashtra वाचवलं. त्यामुळे लोकांची एक उद्धव साहेबांबद्दलची जी जी एक वेगळी आगळी वेगळी जी मनामध्ये जे भूमिका झालेली आहे, त्यामुळे मला तर वाटत नाही की लोक कन्फ्युजिंग होऊन आपल्या धनुष्यबाणाला मतदान करतील, कारण लोकांच्या डोक्यामध्ये उद्धव साहेब बसलेले आहेत आणि महाआघाडीचे उमेदवार आहेत ते बसले, त्यामुळे मशाल चिन्ह हे लोकांच्या डोक्यात आहे, त्यामुळे लोकांनी काढून टाकलेले आहेत धनुष्यबाण आणि धनुष्यबाण हा आमचा चोरलेला धनुष्यबाण आहे, त्यांच्याही लक्षात आलेलं आहे, ते त्यांचं नाहीच आहे. shivsena ही आमचीच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे, त्यांची नाही आहे. आणि लोक एवढी हुशार आहेत की लोकांना कळतं आहे, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह आहे ते लोकांच्या डोक्यात आहे, त्यामुळे काही आम्हाला तसं वाटत नाही की लोक धनुष्यबाण कन्फ्युजिंग होऊन देतील.
माझं नाव नेहा कदम.
मी इथे साने गुरुजी मार्ग समोरच्याच बिल्डिंगमध्ये राहते. मी पण आता मी उपशाखा संघटक आहे उद्धव बाळा शाखा क्रमांक 207ची. नवीनच उपसंघटक झाली आहे, नवीनच प्रचाराला सुद्धा मी सुरुवात केलेली आहे. पण तुम्ही जसं आता प्रश्न विचारलात की धनुष्यबाण आणि मशालामध्ये लोक कन्फ्युजन होतील का, पण असं नाही आहे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे कोविड काळामध्ये जी मदत केलेली आहे, कोविडमध्ये जी आपल्या maharashtraला कमीत कमी लोकांची जे म्हणजे जे मृत्यू झाले इतर ठिकाणी UP MPमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये जे मृत्यू झाले त्याच्यापेक्षा कमीत कमी मृत्यू आपल्या इथे झाले आणि त्याचं कारण फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. ते लोक सगळी म्हणतायत की ते घरात बसले, घरातून बाहेर नाही आले, पण त्यांनी जे काम करायचं होतं ते घरात बसून त्यांनी केलेलं आहे. जे त्यांनी कोविड काळामध्ये जे पूर्ण जे maharashtraमध्ये ज्यांनी कोविड काळामध्ये जी पूर्ण हे केलं होतं, योजना आखल्या होत्या, त्या त्यांनी पूर्व एका जागेवर बसून सगळ्या केलेल्या आहेत. म्हणून आणि आता जे ज्या लोकांनी आता हे धनुष्यबाण चोरले किंवा इथून पळून गेलेले आहेत, दुसऱ्या ह्याच्यामध्ये खोके घेतलेत, काय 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 म्हणतायत, पण त्यांनी असं अजिबात म्हणू नये की म्हणजे आम्ही हे घेतलेलं आहे आणि ह्यांच्याजवळ काही नाही, ते अधिकृत नाही आहेत. पण त्यांना आता येत्या 20 मेला आणि ज्यावेळेला 4 जूनला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा त्यांना ते कळेल, त्यांच्या बुडाखालची जी खुर्ची आहे ती बरोबर निघून जाईल आणि त्यावेळेला आमचं मशालच येईल, ही मी आता ग्वाही देते.
तुम्ही आता सात रस्ता या परिसरात आहात, या ठिकाणी यामिनी यशवंत जाधव या उमेदवार आहेत. एका काळी तुम्ही एकत्र काम केलेले शिवसैनिक आहात. यामिनी जाधव, यशवंत जाधव शिवसेनेचे फेस होते. काय वाटतं तुम्हाला आता आपल्याच लोकांबरोबर लढताना?
आता बघा, आता जर हा विचार केला ना तर म्हणजे हा त्यांनी विचार केला आहे, ते आम्हाला सोडून गेलेत, आम्ही त्यांना सोडलेलं नाही आहे. मग त्यांनी तो विचार करायला पाहिजे होता की आम्ही एवढं म्हणजे 40-40 50-50 60-60 वर्ष एका ठिकाणी आम्ही एकत्र राहिलो, एकत्र प्रचार केला, एकत्र आम्ही निवडणुका हे केल्यात आणि आम्ही निघून गेलो. त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटतच नाही आहे. ही जी गोष्ट आहे, हा विचार त्यांनी करावा, आम्हाला या गोष्टीचं वाईट वाटत नाही आहे आणि आम्हाला असं वाटतच नाही आहे की ते गेलेत आणि आम्ही आता का करावं. तर आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी प्रचार करतोय, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या खुर्चीचा म्हणजे त्यांना पुन्हा निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे आमच्या मनाला अजिबात वाईट वाटत नाही की आम्ही आता वेगळे झालोय आणि आम्ही कसं काही वागायचं, आम्हाला वाईट वाटत नाही आहे.
शेवटचा प्रश्न, shivsena आता चिडली, संतापली आणि द्वेषाने उठली आहे का?
हो, 100% द्वेषाने हे झालेली आहे. कारण ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे मराठा लोकांसाठी, मराठी लोकांसाठी shivsena निर्माण केली होती आणि त्यांनी मराठी लोकांसाठी ही सेना निर्माण केलेली असताना ह्या लोकांनी दुसरीकडे जाऊन ह्या मराठी लोकांच्या शेपटीवर पाय दिला आहे आणि म्हणून अर्थात आता shivsena पूर्ण द्वेषाने उठलेली आहे आणि त्यांना हे दाखवूनच देणार आहे की काय shivsena आहे. ते जरी म्हणाले की ही आमची shivsena आहे, आमची shivsena आहे, पण खरी shivsena ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे आणि त्यांचीच ती होणार आहे. ते भले किती काही हे लोक बोलू दे, पण shivsena ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे.
सात रस्ता सर्कलवरून सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेताना नेमके आम्हाला शिवसैनिकच रस्त्यात भेटले आणि त्यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. चौथा shivsena ही आता रस्त्या रस्त्यात कुठे ना कुठेतरी जाणवते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.